पंढरपूर म्हणजे या मृत्यू लोकातील जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचं एक स्थान, तीर्थस्थळ. तर बांधवांनो, पंढरपूरला दिंडीरवन सुद्धा म्हटलं जातं, कारण पंढरपूर हे नाव नंतर पडले पांडुरंग आल्यानंतर. परंतु हे दिंडीरवन कसं तयार झालं त्या नावाचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. एक सत्यकथा, त्यासाठी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, दिंडीरवन हे अतिशय पवित्र स्थान आहे की त्या ठिकाणी प्रथम आले भगवान विष्णुदेव म्हणजेच भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेच्या शोधात आलेली जागा. तर बांधवांनो, देव यायच्या अगोदर घडलेली घटना आहे. त्या ठिकाणी दिंडीरवन या ठिकाणी दिंडीराव नावाचा राक्षस त्या ठिकाणी अस्तित्वात होता. राक्षस फार मोठा, ताकद त्याला मोठी, अनेक देवी देवतांच्याकडून त्यांनी वरदान प्राप्त केलं होतं आणि तो तिथल्या आजूबाजूच्या प्रजेला तो त्रास द्यायचा. साधू ऋषी मुनी यांना सगळ्यांना त्रास द्यायचा. यज्ञ वगैरे काही करून देत नव्हता, तोडून टाकायचा फोडून. अक्षरशः बांधवांनो, देवी देवता सुद्धा त्याला घाबरले होते, कारण त्या राक्षसाचा मृत्यूच होत नव्हता. मग सगळे देवी देवता आणि साधू भगवान विष्णूंच्याकडे गेले आणि प्रार्थना केली की देवा आम्हाला वाचवा या राक्षसापासून. आणि त्यावेळी देवादिदेव विष्णू देवांनी सांगितलं साधू संतांना आणि सगळ्या देवांना, इंद्रदेव हे सगळे आले ते, की या पृथ्वी तलावरती माझा अंश जन्म घेईल, प्रकट होईल आणि त्यावेळेला मी तुम्हाला नक्की मदत करेल. आणि बांधवांनो, या क्षेत्रामध्ये दिंडीरवनाच्या श्रीचंद्र नावाचा राजा त्यावेळी होता. राजा हा देवाची भक्ती फार मोठी करत होता. राजा बलवंत होता, ताकदवर होता आणि या राजानं फार मोठी घनघोर अशी तपश्चर्या केली आणि भगवान शिवशंकरांना या राजानं प्रसन्न करून घेतलं. स्वतः भगवान शिवशंकर या दिंडीरवनामध्ये आले. दिंडीरवनाच्या अगोदरची गोष्ट आहे. आणि या श्रीचंद्र राजाला सांगितलं की राजा, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुला जे काय मागायचे ती वरदान तू मला माग. या श्रीचंद्र राजानं देवाला सांगितलं, हे देवादेव महादेव, तुम्ही मला एक असा पुत्र द्या की तो भगवान विष्णूंचा अंश असला पाहिजे आणि अतिशय बलवंत ताकदवर असला पाहिजे. अहो देवादेव महादेव म्हणजे भो भोळे भगवान शिवशंकर लगेच वरदान दिलं, तथा असतो म्हटलं आणि त्या ठिकाणी देव निघून गेले. आणि बांधवांनो, या राजा मल्लिकार्जुन नावाचा पुत्र त्या ठिकाणी झाला यांना. आणि हा पुत्र फार शक्तिशाली झाला, फार बलवंत होता. हा हळूहळू मोठा झाला मल्लिकार्जुन. आणि मल्लिकार्जुन जंगलामध्ये गेला एक दिवस शिकारीला, म्हणजेच ह्या दिंडीर वनामध्ये. आणि त्या ठिकाणी हा दिंडीराव राक्षस आला. भेट झाली दोघांची.
राक्षसानं मल्लिकार्जुनाला त्या ठिकाणी अडवलं या राजाच्या मुलाला. हो, राजाचा मुलगा मल्लिकार्जुन साक्षात भगवान विष्णूंचा अंश होता. फार मोठं असं घनघोर त्या ठिकाणी युद्ध चालू झालं. हा राक्षस सुद्धा ताकदवार, राक्षस सुद्धा बाण मारत होता या मल्लिकार्जुनाला. आणि त्यावेळी शेवटच्या वेळी बांधवांनो, मल्लिकार्जुननं हातामध्ये जो लोहदंड होता हा लोहदंड या राक्षसाच्या डोक्यात मारला. या दिंडीराव राक्षसाच्या डोक्यात मारल्याबरोबर हा राक्षस जोरानं ओरडला, परंतु शेवटच्या क्षणी हरी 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 असा हा राक्षस ओरडला. शेवटचा क्षण होता या राक्षसाचा, परंतु देवाचं नाव त्यांनी त्या ठिकाणी घेतलं आणि त्या ठिकाणी स्वतः भगवंत प्रकटले. कारण स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले की जो कोणी माझी शेवटच्या क्षणी हाक मारेल मला मनाने अगदी, त्यावेळी मी स्वतः त्या ठिकाणी येईल आणि त्याचा उद्धार करेल. आणि बांधवांनो, असंच झालं. या दिंडीराव राक्षसानं शेवटच्या क्षणी हरी हरी म्हटलं आणि त्या ठिकाणी भगवंत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्याला विचारलं, तुला काय पाहिजे ती माग आता शेवटच्या क्षणी. आणि त्यावेळी ह्या राक्षसानं सांगितलं की देवा, या मल्लिकार्जुनाने माझ्या डोक्यामध्ये लोहदंड मारला, प्रहार केला, म्हणून या क्षेत्राचं नाव लोहदंड क्षेत्र व्हावं. हातात गदा सुद्धा होत्या म्हणून गदा क्षेत्र व्हावं, सूर्यतीर्थ व्हावं. आणि बांधवांनो, आजही त्या ठिकाणी ही सगळी तीर्थ आहेत. ही भगवान विष्णूने सांगितलं तथास्तु, तुझ्या मनाप्रमाणे ही सगळी तीर्थ तुझ्या नावानं ओळखली जातील. आणि बांधवांनो, ही सगळी तीर्थ भक्त पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळ ही तीर्थ आहेत. आणि हे जे वन आहे ह्या वनाला नाव दिंडीर वन नाव पडलं. हे पवित्र स्थान स्थळ की ज्या ठिकाणी भगवंत स्वतः प्रथम आले बघा. बांधवांनो, याच दिंडीर वनामध्ये रुक्मिणी माता रुसून आलती आणि त्या ठिकाणी तपचर्या करत होती. म्हणूनच द्वारकेवरून भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेचा शोध करत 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 ह्या दिंडीर वनात प्रथम आलते आणि त्याच ठिकाणी भेट झाली. तर बांधवांनो, देवाचं एवढंच काम नव्हतं, ही सगळी कामं होती बघा की भक्त पुंडलिकाला सुद्धा भेटायचं होतं. आईवडिलांची सेवा तो करत होता, त्या सेवेला भगवंत मोहित झालते की असा कुठला भक्त आहे की एवढी सेवा करतोय आईवडिलांची, पण भक्त पुंडलिकाला सुद्धा भेटायला आले. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी भक्त पुंडलिकाने सांगितलं की देवा, तुम्ही या विटेवरती राहा आणि मी जोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत इथून हलायचं नाही. युगे न युगे पांडुरंग त्या ठिकाणी विटेवरती उभे आहेत. बांधवांनो, जसं पुंडलिकाला वरदान दिलं तसंच बांधवांनो या दिंडीराव राक्षसाने सुद्धा वरदान देवाकडून मागितलं होतं भगवान विष्णूंच्याकडून की देवा तुम्ही कायमचे या ठिकाणी राहा. बघा, म्हणजे सगळ्याला वचन दिलं, ज्याला ज्याला वचन दिलं त्याचं वचनाची पूर्तता भगवंतानं या ठिकाणी केली पंढरपुरामध्ये. म्हणून आजही बांधवांनो युगे न युगे गेले तरी पांडुरंग त्या ठिकाणी विटेवरती उभे आहेत बघा, भक्तांचा उद्धार करण्यासाठी. अशी ही बांधवांनो दिंडीर वनाची सुंदर अशी रहस्यमय कथा आहे की याला दिंडीर वन नाव का पडलं. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर. जय हिंद, जय भारत.